माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो हो। आहोत कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही तो दुकानदार असो तो घर मालक असो तो सामान्य माणूस असो कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे चर्चा केलेली आहे अनेक लोकांची चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत आणि मी आपल्या माध्यमातनं पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक भाविक दुकानदार व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना केली आपण सन्मार्गाने चालावं आपण सुबुद्धीने चालावं आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच <स्तुणाँ> <स्तुणाँ> जाऊ दे आज आनंदाचा दिवस कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे ही परंपरा अशीच कायम ठेवली आहे प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील एस पी असतील आपले कार्यकारी अधिकारी असतील झेडपीचे सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या द्रोणच्या माध्यमातनं ऍक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतो आहे ए आयचा उपयोग चाललेला आहे त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं नवीन व्यवस्था आणायच्या नवीन पद्धती आणायच्या अशा प्रकारचा प्रयत्न आपला असला स्वच्छतेकडे मला पहिल्यांदा तर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे कारण सगळ्यांनी मला यावेळेस सांगितलं की प्रचंड स्वच्छता या ठिकाणी पाहायला मिळाली खूप चांगल्या प्रकारे सगळं वातावरण स्वच्छ वातावरण पाहायला मिळालं ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे निश्चितपणे कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील संदर्भात कुठे काही कमतरता असेल तर ती दूर करण्याचा प्रयत्न आपण करू देखील ये जो वारी होती है, ये एक बहुत ही आनंद का क्षण आहे इसमें भक्त और भगवान एक दूसरे में लीन होते हैं ये ऐसी जगह है जहाँ भक्त और भगवान अलग नहीं होते दोनों की ऊर्जा एक साथ मिलती है और एक नई ऊर्जा तैयार होती है उसी ऊर्जा की अनुभूति लेने के लिए मैं यहाँ पर आया और मुझे बहुत खुशी खुशी है कि मेरे परिवार के साथ और यहाँ पर जो हमारे वारकरियों में से ऐसे वारकरी चुने जाते हैं जिनको हम माना से वारकरी कहते हैं उनके साथ में आज हमारे सभी साथियों को मिलकर ये पूजा करने का अवसर मिला इस ऊर्जा को अपने आप में समाहित करने का अवसर मिला और जहाँ तक विठ्ठल भगवान का पांडुरंग भगवान का सवाल है तो उनसे कुछ मांगना ही नहीं पड़ता क्योंकि सबके मन की बात को वो जानते हैं हम लोग तो ऐसे हैं कि वो हमारी माऊली है उनके पास पहुँचते तो कुछ ना कुछ मांग ही लेते इसलिए मैंने तो उनको यही मांगा है कि हमारा जो ये महाराष्ट्र है इस महाराष्ट्र को और महाराष्ट्र के जन जन की उन्नति के लिए वे हमें शक्ति दे और सनमार्ग पर चलने की शक्ति वो हमको दे और विशेष रूप से हमारे जो किसान हैं उन किसानों को अच्छी फसल हो उनके जीवन में भी अच्छे दिन आए उनके जीवन में भी परिवर्तन आए इस प्रकार की मैंने भगवान विट्ठल जी से प्रार्थना की है और मुझे विश्वास है हम जब जब यहाँ प्रार्थना करते हैं वो प्रार्थना सुनते हैं इसीलिए हमारे सारे वारकरी किसान भाई यहाँ उनकी प्रार्थना के लिए आते हैं तो प्रार्थना सुनेंगे ऐसा मेरा विश्वास है नाही आपण निश्चितपणे करू खर्चाचा कुठेही प्रश्न नाहीये एकात्मिक प्लॅन जो आहे त्या प्लॅनचा भाग आता या सगळ्या गोष्टी असणार साहेब आपल्या पक्षाचे दोन आमदार अनुपस्थित आहेत वारंवार भाजपाचे कार्यक्रम टाळतात पक्षावरती नाराज आहे का आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख वारंवार अरे कुठेतरी राजकारण सोडत जा कुठेतरी राजकारण सोडत जा आणि मंदिरात आहोत आपण कुठेतरी राजकारण सोडत जा काल पूर्णपणे दोघेही सोबत होते ते तुम्हाला दिसले नाहीत कशा करता इथे राजकारण असं आहे की ही साधारणपणे विश्व हिंदू परिषदेची देखील भूमिका राहिलेली आहे की शक्यतो मंदिराचं सरकारीकरण करू नये मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो कायदा केला याचा अर्थ त्याचा सरकारीकरण केलं असं होत नाही हे सरकारीकरण नाही आहे या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं हो। अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा हे आपण सगळ्यांनी बघितलेला होता बघायला मी एवढंच सांगेन वारीमध्ये कोणालाही येण्याची परवानगी आहे कोणालाच परवानगी घ्यावी लागत नाही ज्याला पाहिजे त्याला वारीत येता येतं पण वारीत येत असताना पांडुरंगाच्या भक्तीनं या ठिकाणी या विठ्ठलाच्या दर्शनाची आस लावून या ठिकाणी या कुठल्याही प्रकारे आपला अजेंडा चालवण्याकरता जर कोणी येत असेल तर ते चुकीचं आहे बाकी या संदर्भात यापेक्षा अधिक मी बोलणार नाही